दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एका पत्र्याच्या शेडमध्ये माळी कॉलनी नाल्याजवळ हॉटेल पार्थ पॅलेस मागे श्रमिक नगर सातपूर येथे विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ खाजगी वाहनांमध्ये भरत असल्याची बातमी पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने हॉटेल पार्थ पॅलेस मागे नाल्याजवळ श्रमिक नगर येथे तीन एप्रिल रोजी सापळा लावला असता संजय रामराव शेळके आणि छोटू गोरख शिरसाट हे भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधील गॅस हे विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडरमधून मशीनद्वारे ज्वलनशील स्फोटक पदार्थ हे खाजगी वाहनांमध्ये मिळून आले असून त्यांच्याकडून सोळा सिलेंडर, तीन मोटार व तीन वजन काटे आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख आठ हजार पाचशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सातपूर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.